MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाल्यानंतर 1 ऑगस्टपासून मुंबई विमानसेवा सुरू होईल अशी घोषणा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली होती. मात्र अद्यापही या मार्गावरील विमानसेवेच्या विक्री न झालेल्या तिकिटावरील अनुदान राज्य सरकारनं मंजुरी दिलेली नसल्यानं विमानसेवा लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 9 जूनपासून सुरू झालेल्या सोलापूर गोवा विमानसेवेला मागील महिन्याभरात चांगला प्रतिसाद मिळतोय. मात्र सुरुवातीपासूनच सोलापुरांची मूळ मागणी सोलापूर मुंबई व सोलापूर तिरुपती या मार्गावरील हवाई सेवेची आहे. सोलापूर मुंबई मार्गावर 1 ऑगस्टपासून विमानसेवा सुरू करणार असल्याची घोषणा पालकमंत्र्यांनी केली होती. मात्र या मार्गावर विमानसेवा सुरू करण्यासाठी विमान कंपनीला राज्य सरकारकडून देण्यात येणाऱ्या व्हायबिलिटी गॅप फंडिंग देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला होता. हा निर्णय अद्याप मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. दुसरीकडे मुंबई सोलापूरसाठी राखीव ठेवण्यात आलेला स्लॉटही रद्द झालाय अशी सूत्रांची माहिती आहे. यामुळे सोलापूर मुंबई विमानसेवा निश्चितच कधी सुरू होईल याबद्दल शंका व्यक्त होतीये. सध्या तरी सोलापूर गोवा ही एकच सेवा सोलापूर विमानतळावरून सुरू आहे. सोलापूर मुंबई मार्गावरील विमानसेवेबद्दल विमानतळ प्राधिकरणाकडे कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाही.